नमस्कार मित्रांनो, मी शुभम, निसर्ग शेती आणि गाव आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज आलो आहोत सांगली जिल्ह्यातील tasgaon तालुक्यातील तीस किलोमीटर दूर असणाऱ्या पेड या गावी. हा जो तुम्ही पाहू शकताय मागं, हा पेशवेकालीन तलाव आहे आणि सभोवताली जी वनराई आहे त्याचा थोडासा अभ्यास करायला तर चला आपण जाऊयात.
tasgaon तालुक्यातील पेड नैसर्गिक देणगी लाभलेलं गाव आहे. निळाशार पाण्याचा तलाव, समृद्ध वनराई व इतिहासाची साक्ष देणारे वाडे पर्यटकांना आकर्षित करतात. डोंगरदऱ्यात वसलेल्या गावात पेशव्यांचा तळ होता. गावच्या आसपासच्या डोंगरमाथ्यावरून दृष्टिक्षेप टाकला असता तर गावातील सुपीक जमीन, पाण्याने भरलेला तलाव मन मोहून टाकतो. वनीकरण या विभागाच्या परिश्रमामुळे या तलावाच्या बाजूला हिरवीगार जंगलझाडी वाढली आहे. तर चला आपण या परिसराची संपूर्ण माहिती घेऊयात.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत या तलावाच्या पाटबंधारा विभागामध्ये कार्यरत असलेले शेंडगे सर, की ज्यांनी आपली पस्तीस वर्षे येथे सेवा केलेली आहे. त्यांच्याकडून या तलावाविषयी आणि या परिसराविषयी माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर, या तलावाविषयी आणि या तलावाचा पाठीमागचा इतिहास याबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या.
हा नमस्कार. इतिहास हा हा बहात्तरला हे तलाव पूर्ण झाला.
बर, बहात्तर
बहात्तर पासून ते आज अखेर हे साठा चालूच आहे.
म्हणजे एकोणीसशे बहात्तरला जो दुष्काळ पडला त्यामध्ये हा तलावाचं कामकाज पूर्ण झालेलं.
हा दुष्काळमध्ये हा पूर्ण पूर्ण झालेला होत.
मग या तलावाच्या पाठीमागचा इतिहास काय किंवा या परिसरातील लोकांना याचा कसा उपयोग होतो?
हा ह्या पाण्याचा हे काय हे जे कॅनॉल साईटनं पाच सहा किलोमीटर हे पेडचं पाणी पाच सहा किलोमीटरवर गेलेलं आहे आणि ते पा भुईपाटाने पाणी लोक भिजवतात.
हम्म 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 भिजवतात.
आता हे पाणी सात आठ दहा वर्ष कॅनल रिपेरी ही नसल्यामुळं हे पाणी आता ते बंद झालेलं आहे.
हम्म बर बर
आणि आता हे नवीन योजना जी आहे सोळा ता सोळा सालापासून ही टेंभूची उपसा, ते पाणी आता ह्या पेडमध्ये टाकलेलं आहे.
बर हा
आणि आता हिथनं मोरं म्हणजे ह्या पाईपलाईन केलेलं आहे, हे पाणी मांजर्ड गौरगाव मोराळ्याला जात आहे.
मग इथल्या आसपासच्या परिसरातील लोकांना याचा फायदा झालेला आहे.
फायदा फायदा झालेला.
आता या पाण्याची क्षमता किती आहे?
हा हा ते सांगतो.
हा
ह्या पाण्याची क्षमता साडेसहा मीटरला तलाव पूर्ण भरतो आणि साडेसहा मीटर पूर्ण झाल्यानंतर सांडीतनं पाणी वाहतं.
पूर्ण भरतो. जो त्याचा सांडवा आहे
साडेसहा मीटरचं तलावातलं पाणी झालं की सांड आपोआप तलाव भरला की सांड वाहते.
वाहते वाहते वाहते.
हा
आणि ही जी पाईपलाईन बघायला मिळते ती कुठली आहे किंवा याच्यामध्ये कोण?
हा ही जी आता जी पाईपलाईन झालेली आहे हे पाईपलाईन कॅनॉलच्या खालून म्हणजे पाच सहा किलोमीटर जाऊन हे मोराळ्या तलावाकडे पाईपलाईन गेलेले आहे.
बर
आणि मोराळ्या तलावाकडून हे पाईपलाईन पेडमधनं हे पाणी मांजर्ड आणि गौरगावला गेलेलं आहे.
हम्म हम्म बर मांजर्डा मांजर्डा आणि गोरगाव. मित्रांनो, ह्या या तलावाचा यातील आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांना हा फायदा झालेला आहे. त्यामुळे हा पेशवेकालीन जो तलाव आहे तो इतिहास इतिहासाला साक्ष देणारा आहे आणि या परिसरातील वनराई हेच निसर्गरम्य आहे. त्या त्यामुळे येथील लोकांनी किंवा आसपासच्या लोकांनी इथं अवश्य भेट द्यावी.
हे पाहू शकता, tasgaon तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी पाऊसकाळ कमी झाला असल्यामुळे तलावातील पाण्याचा साठा कमी झालेला दिसून येतो. ज्या वर्षी पर्जन्य प्रमाण जास्त होते त्यावेळी हा तलाव पूर्णपणे भरलेला असतो. हे जे तुम्ही पाहू शकता, पाण्याचा साठा मोजण्यासाठीची मोजमाप पट्टी येथे आखलेली दिसून येते. या तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे चारी बाजूने असलेली डोंगराई व मध्येच असणारा हा पाझर तलाव हा दुष्काळी तालुक्यातील गावांना एक वरदानच ठरतो.
मित्रांनो, ह्या पेड तलावाच्या बाजूलाच हे पाठीमागे जे पाहू शकता तुम्ही, हे वन विभागाचं ऑफिस आहे. या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती किंवा फुलांच्या झाडांच्या वनस्पती येथे पाहू शकता. तर या परिसराचा आपण थोडासा अभ्यास करूयात किंवा आनंद घेऊयात.
वन विभागाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश केला असता या ठिकाणी विश्रामगृहे, रस्ते, युवकगृहे, वन कर्मचाऱ्यांची निवासस्थाने यांची चांगली सोय करण्यात आलेली दिसून येते.
वन विभागाच्या परिसरामध्ये गेले असता वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती दिसून येतात, ज्यामध्ये शिरस, बाभूळ, काशीद, लिंब, निलगिरी, साग, सीताफळ, चिंच, पेरू, बोर, सुरू, चिक्कू, चंदन, आंबा इत्यादी सत्तरहून अधिक जातीचे झाडे, फळझाडे येथे दिसून येतात.
थोडे आतमध्ये आले असता वन विभागाने या अशा प्र अशा प्रकारे सुंदर प्रकारे गार्डनिंग देखील केलेले आहे आणि बसण्यासाठी अशी ठिकाणे देखील केलेली आहेत, ज्यामध्ये बसून आपण या निसर्गाचा आणि सभो सभोवतालच्या परिसराचा आनंद घेऊ शकतो. जे पर्यटक ह्या भागाला भेट देत असतात त्यांना एक छोटीशी विनंती आहे. हे जे पाहू शकता तुम्ही, ह्या प्लास्टिकच्या बॉटल आहेत, जेवणाच्या कॅरी बॅग आहेत, इथे डस्टबिन दिसते पण हे खाली टाकले गेलेले आहेत. एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे, या डस्टबिनमध्ये ह्या प्लास्टिकच्या बॉटल किंवा कॅरी बॅग जे काय आपण आत आणतोय ते टाकत चला आणि या परिसराची आपण थोडीशी काळजी घेऊया.
तसेच येथे वन्य प्राणी, पक्षी यांचे अस्तित्व दिसून येते, ज्यामध्ये साळिंदर, घोरपड, बहिरी ससाणा, मोर, वानर, लांडगा आदी प्राण्यांचा वावर आहे. tasgaon तालुक्यातील सर्वात जास्त मोरांची संख्या येथे दिसून येते. वन विभागाच्या परिसरामध्ये हा सुंदर असा पूल बांधण्यात आला आहे, ज्याच्या दुतर्फा वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. आणि त्या पुलाच्या खालूनच पाझर तलावातील पाणी पाझरून जात आहे. पुलावरून चालताना दुतर्फा असणारी झाडी आणि कानी ऐकू येणारा पक्ष्यांचा किलबिलाट हा एक मनाला वेगळाच आनंद देऊन जात होता.
पुलाच्या दुसऱ्या बाजूलाच वन विभागाने डेव्हलपमेंट केलेले लहान मुलासाठीचे गार्डन आहे. तेथे आता आपण चाललो आहोत.
या बागेच्या परिसरामध्येच या पाठीमागे तुम्ही पाहू शकता लहान मुलांना खेळण्यासाठी पण अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत. जी पर्यटक येऊ शकतात ते आपल्या लहान मुलांना येथे आनंद देऊ शकतात किंवा ह्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतात.
या बागेमध्ये लहान मुलांसाठी विविध प्रकारच्या खेळण्याच्या गोष्टी आहेत, ज्यामध्ये घसरगुंडी, लहान स्कूटर,
तिकडे.
seesaw, jungle gym, spring rider अशा पद्धतीचे विविध प्रकारचे खेळण्याचे साहित्य आपल्याला पाहावयास भेटते.
रस्त्याच्या एका बाजूस असणारी सुंदर वनराई आणि दुसऱ्या बाजूस असणारा अतिशय मोहक असा पाझर तलाव. हे दृश्य म्हणजे नैसर्गिक देणगी लाभलेलं ठिकाण म्हणजेच पेड. निळशार दिसणारं पाणी आणि हिरवागार गालिचा दिसणारा डोंगर अतिशय मनाला मोहून जातो. हे पाहू शकता, येथील रहिवासी आपली जनावरे घेऊन या वनराईमध्ये चरण्यासाठी घेऊन येत असतात. हे अशा पद्धतीने तलावाच्या बाजूलाच हे जनावरे चरत असलेले दिसून येतात.
आपल्यासोबतच या गावातले हे काका आहेत की ज्यांनी हे ज्यांची गुरं आहेत, या सभोवताली जी वनराई आहे ती या गुरांसाठी चरण्यासाठी चांगली आहे. हे गुरं चरल्यानंतर या तलावातील हे गुरं पाणी पित असतात. तर काका, तुमच्या आता सध्या गुरं किती आहेत किंवा शेळ्या किती आहेत?
शेळ्या चार आहे ते, म्हसरं चार आहे ते, गाई एक आहे.
चार आहेत. मग दररोजचा दिनक्रम तुमचा काय, किंवा शेळ्या चरायच्या इथल्या वनराईचा किंवा इथल्या जे वनराई आहे किंवा ह्या शेळ्यांसाठी असणारे खाद्य आहे ते चरून झाल्यानंतर इथे जो तलाव आहे तेथील पाणी पिण्यासाठी ते उपयोग करतात.
हां, होय.
मग तुमची शेती किती आहे काय?
शेती आहे एक दोन अडीच एकर.
तुमची उपजीविकेचं साधन म्हणजे हे जनावर वगैरे.
जनावर, शेती एवढेच.
मग हे आता म- दुधाच्या म्हशी किती आहेत?
दुधाच्या म्हशी दोन आहेत ते.
दोन आहेत. आणि शेळ्या?
शेळ्या आहेत ते तिकडे कोकरासनीच असतंय दूध.
कोकरासनीच असते. बर, म्हणजे दररोजचा उपक्रम म्हणजे काय, जनावर आणायचे, शेळ्या आणायचे आणि तर
हा, हिंडवून चारून जायचं, पाणी पाजून.
तर मित्रांनो, या दुष्काळी भागातील किंवा ह्या tasgaon तालुक्यातील लोकांचे उपजीविकेचं साधन म्हणजे किंवा शेतकऱ्याचं उपजीविकेचं साधन म्हणजे हे जनावर. मित्रांनो, पेड पाझर तलावाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला यावरून नक्की कमेंट करून सांगा. आणि पर्यटकांना एक विनंती आहे, या पर्यटनाला एकदा अवश्य भेट द्यावी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.